गया? गया। देरिया। <laughs> देरिया। अर्चन कडे बारस घालायला टाइम नव्हता असू बटल डॅनी बटल बटल आणि तू रॉकी काळा दगडच म्हणणार होते जरा टाकलाय खाऊन तुला नाही विचार नाव नाही तुझं नाव नाही सांगणार का माय सेल्फ कबीर इंग्लिश बोला म्हणून शाणा झाला का मित्रांनो नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो या व्हिडिओमध्ये मध्ये जो कलाकार आहे ना ते हात जोडून याच नाव तुम्ही कमेंट करेन नक्की सांगा या कलाकाराला ओळखता का कमेंट करून नक्की सांगा कोण आहे खूप फेमस कलाकार आहे त्याच्या

तर इथली दिसत नाही तू या ग्रहावरची आता एम करेल ते ऍडमिशन नवीन कपडे जुने मोबाईल पूर्वकाले न बाबा काय ना तुमच्या पोरींनी ना स्मार्टफोन घेऊच नाही काय तुम्ही स्मार्टफोन घेणार मग आमच्यासारख्या राजबिंडा लोकांना तुम्ही इम्प्रेस करायला रिक्वेस्ट पाठवणार मग आम्ही तुम्हाला रिजेक्ट करणार मग परत फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणार परत रिजेक्ट करणार काय अशा ना पोरींना आम्ही नशीब तुझ्या चंद्रापर्यंत नाही पोचले दोन किलोमीटर एका वेगळ्याच ग्रहावरची आहे मी कळलं मान गे पाहिजे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा